आज कोष्टगाव येथे सौ.सुनिताताई आंधळे राष्ट्रीय कीर्तनकार यांच्या कीर्तनाची सेवा संपन्न झाली. या निमित्तानं कैलासवासी सोपानराव पांडुरंग शिंदे यांचे चिरंजीव
शाळेसमोरील मंडपामध्ये ग्लासचं वाटप झालेलं नाही. पाण्याचे ग्लास वाडेकरांना विनंती आहे, पाण्याचे ग्लास घेऊन शाळेसमोरील मंडपामध्ये वाटप करायचं आहे.
उत्तमराव सोपानराव शिंदे यांच्या मंडळी मीनाक्षी उत्तमराव शिंदे यांच्या नवस पूर्ती सोहळ्याच्या निमित्तानं
मंडपाचे बकेट्स कमी करा, अगोदर पाण्याची वाट करा.
या कीर्तनाचं आज आयोजन करण्यात आलं होतं.
पाण्याची शिवराज भाऊ पाण्याची वाट करायला लावा अगोदर.
सकाळी साष्टांग दंडवताचा कार्यक्रम संपन्न झाला. त्यानंतर महादेवाच्या मंदिरामध्ये, निळकंठेश्वराच्या मंदिरामध्ये विधिवत पूजा झाली आणि त्यानंतर सुनीताताईंच्या कीर्तनाचा सोहळा संपन्न झाला.
संजू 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 पाणी नाही आले इथे, पाण्याचं घ्यायला अगोदर.
की कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक,
पाण्यापेक्षा मठ्याची वाट अगोदर चालू केली आहे, पाण्याचं घ्यायला लावा अगोदर.
तयाचा हरिक वाटे देवा, या अभंगाला अनुसरून
गोविंद सुरू असेल, पाणी पाणी द्यायला लावा अगोदर, पाणी नाही इथं ना.
आजच्या या कीर्तन सेवेमध्ये सुनीताताईंनी कौटुंबिक जिव्हाळा,
संजू सगळ्यांना पाणी घ्यायला लावा अगोदर, पाण्याचं वाटप अगोदर करा.
सामाजिक सलोखा, धार्मिक आपुलकी, माणसा माणसांमध्ये निर्माण होत असलेला दुरावा कसा सांधता येईल या निमित्तानं फार सुंदर कीर्तन
मंदिराच्या बाजूला पुरुष मंडळी बसली आहे, तिकडं द्रोणाचं वाटप झालेलं नाही.
सादर केलं. टाळकरी, वीणावादक,
वाडीकरांनी द्रोण घेऊन जायचं आहे पुरुष मंडळीकडे.
मृदंगाचार्य अशा सर्व मंडळीने या
पाटील केंद्रे द्रोणचं वाटप झाले का?
कीर्तन उत्सवामध्ये आपला सहभाग नोंदवला.
घ्या घ्या द्रोण घ्या ते.
आज कोष्टगाव, रामवाडी, लहाणेवाडी आणि कोष्टगावच्या अवतीभोवतीच्या सर्व परिसरातील आबालवृद्धांना या नगर भोजनाचं निमंत्रण मिलिटरी सेवेतून सेवानिवृत्त झालेले उत्तमराव सोपानराव शिंदे, जे हल्ली बार्शी येथे
पाण्याचे जार फिरवा, चला पाण्याचे जार फिरवा.
जे हल्ली
पाणी कोणी खाली करू नका.
सोलापूर येथे रेल्वे सेवेमध्ये अधिकारी पदावर कार्यरत आहेत.
दत्ता शिरसाट, पाणी पाणी फिरवा.
दरम्यानच्या काळात त्यांचा मुलगा चिरंजीव उमेश उत्तमराव शिंदे हाही एम पी एस सी स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून आरंभी रेल्वे इंजिनियर म्हणून क्लास टू ऑफिसर म्हणून रुजू झाला आणि त्यानंतर दुसऱ्याच वर्षी एम पी एस सीच्या स्पर्धा परीक्षेच्या निकालामध्ये गुणवत्तेनुसार तो उस्मानाबाद पाटबंधारे विभागामध्ये क्लास वन ऑफिसर म्हणून रुजू झाला. उत्तमराव शिंदे आणि मीनाक्षी उत्तमराव शिंदे यांच्या दोनही मुली उच्च विद्या विभूषित आहेत. थोरली मुलगी मयुरी हिचं शिक्षिका म्हणून वैजापूर येथे
वाडेकरांना विनंती आहे, पुरुष मंडळीकडं द्रोणचं वाटप झालं नाही, घ्या द्रोणचे पाकिट घ्या.
तीन वर्षापूर्वी निवड झाली आणि आता परमनंट सेवेमध्ये मयुरी आपली सेवा प्रदान करते आहे.
वाडेकरांनी पुरुष मंडळीकडं चपातीचं वाटप झालं नाही, आणखी दोन चार टोपले घ्या चपातीसाठी.
आमची छोटी भाची रवीना हिचंही शिक्षण M S C chemistry Rajarshi Shahu महाविद्यालयामध्ये झालं. डिस्टिंक्शनमध्ये पास झाल्यानंतर बी एड वगैरे करून
भाताचे वाडेकरी घ्या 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 लवकर.
रवीना ही स्पर्धा परीक्षेची तयारी करते आहे.
भात, चपाती, द्रोण
मोगले कुटुंबामध्ये मयुरी आणि रवीना या दोनही कन्यारत्नांचा विवाह सोहळा उत्तमराव शिंदे आणि मीनाक्षी उत्तमराव शिंदे यांनी आनंददायी पद्धतीने पार पाडला.
मठीवाले अगोदर भाजी घ्या. वरणाचे बकेट्स वाढवा, मठ्ठा पुन्हा वाढला तरी चालतोय.
इंजिनियर उमेश उत्तमराव शिंदे यांचाही मागील वर्षी
चला थांबू नका, एक ठिकाणी थांबू नका, चला चला लवकर लवकर फिरत राहा.
नागठाण्याचे पाहुणे आणि त्यांची कन्या मीरा
भाजीचे बकेट घेऊन या, भाजीचे. वाडेकरांना विनंती आहे, वाढ जात्या भाजी भाजी द्या इकडे पाठवून.
यांच्याशी विवाह सोहळा संपन्न झाला. अशा सगळ्या आनंदाचाही आमची बहीण मीनाक्षी
वाढ पूर्ण व्यवस्थित होऊ द्या, भाजीचं घ्या लवकर.
हिच्या नवसाच्या खातर हे आजचं कीर्तन सेवा कोष्टगाव या त्यांच्या गावी ही आमची मयुरी पंक्तीमध्ये भोजन वाटपाचं कार्य करते आहे, शिक्षिका आहे.
चला.
वरणाची वाट झाली नाही इथं पुरुष मंडळीकडे.
हा सोहळा अतिशय छान पद्धतीनं पार पडावा यासाठी आमचे मामा प्राध्यापक
वरणाचे पॅकेट घ्या लवकर. आजच्या कार्यक्रमाचे आयोजक, आमंत्रक आणि निमंत्रक
विलासराव कुंडलिकराव शिंदे,
उत्तम सोपानराव शिंदे यांच्या मार्फत आजचा हा अन्नप्रसादाचा इथं वाटपाचा कार्यक्रम चालू आहे.
राजू कुंडलिकराव शिंदे, संजू कुंडलिकराव शिंदे
शिंदे परिवारातर्फे या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.
या तीनही भावंडांनी मोठ्या कष्टानं हा आजचा सोहळा संपन्न केलेला.
तरी गावातील आणि सर्व आमंत्रित निमंत्रित यांनी या प्रसादाचा लाभ घेण्यासाठी निळकंठेश्वर मंदिराकडे यायचं आहे.
ग्रामस्थांशी वेळोवेळी संपर्क साधणे,
पहिली पंगत बसलेली आहे आणि वाट चालू झालेली आहे.
ग्रामपंचायतीच्या सर्व गावकरी मंडळांचा
चला वाडेकरी थांबू नका एक ठिकाणी कोणी.
सहभाग या आजच्या कीर्तन सेवा उत्सवामध्ये त्यांनी घेतला. मागील आठ पंधरा दिवसापासून उत्तमराव सोपानराव शिंदे
मठ्ठा कोणाकडे? मठ्ठा सुनील फड मठ्ठा आहे का?
आणि प्राध्यापक विलास कुंडलिकराव शिंदे या भावंडांनी
भाताचे वाडेकरी या भाताचे, भात आणि मठ्ठा पुरुष मंडळीकडे. संतोष भाताचं भाताचे घ्या.
अतिशय छान नियोजन करून हा कीर्तन सोहळा संपन्न केला.
भाताचं आणि मठ्ठ्याची वाट राहिली आहे.
यासाठी आम्हा गणगोताच्या वतीनं आमची बहीण
राम भाताचं घ्या.
मीनाक्षी उत्तमराव शिंदे यांचा हा नवस्फूर्ती सोहळा याची डोळा याची देही पाहता आला याचा आनंद आहे.
हे वाट पूर्ण झालं नाही.
या समोर दिसत आहेत त्या आमच्या मातोश्री विमलबाई शंकरराव राजपंखे
चला वाडेकरांनी एक एक आयटम घेऊन वाढ करत राहायची आहे.
हे कीर्तन घडवून आणण्यामध्ये त्यांचा हे सिंहाचा वाटा
घ्या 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 लवकर, एक एक आयटम घेऊन या लवकर.
म्हणजे समोर येत आहेत.
चला चला योगेश योगेश भाताची वाट राहिली इकडे. चला
हबप सुनीताताई यांचा स्वागताचा स्वागताचा समारंभ विमलबाई शंकरराव राजपंखे ज्या याच गावच्या गणपतराव पांडुरंग शिंदे यांच्या कन्या आहेत,
राजू अगोदर भात वाटप करा. चला विनायक गप्पा मठ्याचं मठ्याचं घ्या लवकर.
त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा कीर्तन महोत्सवाचा सोहळा संपन्न झाला. ही भोजनाची पंगत मंडपामध्ये आणि जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणामध्ये निळकंठेश्वर मंदिराच्या परिसरामध्ये संपन्न होते आहे.
चला वाडकरी भरपूर थांबलेले तिथं. घ्या वरणाचे घ्या लवकर. वरणाचे पॅकेट्स गोविंद गोविंद.
या कीर्तन सोहळ्याचा आनंद घेतला यासाठी आपणा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. आणि आमचे मेहुणे उत्तमराव सोपानराव शिंदे यांच्या कार्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.